बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्येने संपूर्ण राज्य हादरले होते. या हत्येला आता तीन महिने उलटून गेले आहेत. सीआयडीने दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर बुधवारी केज जिल्हा व सत्र न्यायालयात महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्येने संपूर्ण राज्य हादरले होते. या हत्येला आता तीन महिने उलटून गेले आहेत. या प्रकरणाची सध्या न्यायालयीन, एसआयटी आणि सीआयडी अशी त्रिकोणी चौकशी सुरू आहे. तर एक आरोपी वगळता सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. यातच सीआयडीने दोषारोपपत्र दाखल केले. यामधून धक्कादायक खुलासे झाले आहेत. खंडणीसाठीच ही हत्या घडवण्यात आली हे स्पष्ट झाले आहे. तर हत्येवेळीचे जे फोटो दोषारोपपत्रातून समोर आले आहेत त्याने साऱ्यांचाच थरकाप उडाला आहे. राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या हत्येप्रकरणी बुधवारी बारा मार्चला केज जिल्हा व सत्र न्यायालयात महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड असल्याचं स्पष्ट होत आहे. तर अन्य प्रमुख आरोपी सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले आणि जयराम चाटे यांचा आता जबाब लिफाफ्याद्वारे न्यायालयात सादर केला जाणार आहे. आरोपींचे जबाब आधी दोषारोपपत्रात जोडण्यात न आल्याने लिफाफ्याद्वारे ते सादर केले जाणार आहेत. यासोबतच वाल्मिक कराड यांचा जामीन अर्ज देखील न्यायालयात दाखल केला जाण्याची शक्यता आहे. दरम्यान देशमुख कुटुंबीय देखील दुःखात बुडाले असून ते या प्रकरणी न्याय मिळावा अशी मागणी करत आहेत. आरोपींना फाशीची शिक्षा दिली तरच आम्हाला न्याय मिळेल अशी भूमिका घेतली आहे. देशमुख कुटुंबियांसह जिल्ह्यातील आमदार आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांनी हे प्रकरण लावून धरले आहे. तर त्यांच्याकडून आतापर्यंत अनेक आरोप करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीवर सर्वच स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. सुनावणीकडे सर्वांचे लक्ष. हत्येप्रकरणी दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर बुधवारी महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. महत्त्वाची या कारणासाठी की प्रमुख आरोपींचे जबाब कोर्टासमोर सादर केले जाणार आहेत. या सहा प्रमुख आरोपींचे जबाब अठराप्रमाणे घेण्यात आले आहेत. तर साक्षीदारांचे एकशे चौसष्ट प्रमाणे जबाब घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मात्र अद्याप आरोपपत्रात जोडण्यात आले नाही. बुधवारी न्यायालयात बंद लिफाफ्यामध्ये आरोपींचे हे जबाब सादर केले जातील. या सुनावणीत नेमकं काय घडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.